नमस्कार, तर आज आपण स्पेशल गुजराती गरम मसाला कढी बनवणार आहोत. तर त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये अर्धा वाटी दही, 2 चमचे बेसन पीठ घेतलं आहे. फोडणीसाठी मेथी, लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि कढीपत्ता घेतला आहे. तर आता मिक्सरच्या पॉटमध्ये आपण दही आणि बेसन पिठामध्ये 4 चमचे साखर घालून घेणार आहोत. मिक्सरच्या पॉटमध्ये फिरवल्यामुळे एकसारखं फेटलं जातं आणि गुठळ्या बेसन पिठाच्या राहत नाही. तर तुम्ही बघू शकता एकसारखं फेटलं गेलं आहे. तर आता फोडणी देऊन घेऊया. पातेल्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तूप घेतला आहे. इथं तुपाचीच फोडणी द्यायची आहे कढीला. तुम्हाला तूप नसेल आवडत तर तेलाची दिली तरी चालेल. तुपामुळे अप्रतिम टेस्ट येते. तूप छान गरम झालं का त्याच्यात मोहरी टाकायची. मोहरी छान तडकली की त्याच्यात जिरं टाकायचे आणि घेतलेलं सर्व साहित्य मस्त फोडणीमध्ये परतून घ्यायचं 1 मिनिटासाठी. फोडणी छान खमंग बसली की आपली कढी पण अप्रतिम टेस्टची बनते. आता हिंग घालून घेऊया. हिंग घातल्यानंतर हिरवी मिरची, अद्रक, लसूणचा ठेचा घालून घ्यायचा आणि 1 सेकंदासाठी छान परतून घ्यायचं तुपामध्ये. तर आपली फोडणी छान परतली गेली आहे. तर फेटून घेतलेलं सर्व साहित्य आपण ओतून घेऊया आणि गरजेनुसार पाणी टाकून फेटून घेऊया. अतिशय चविष्ट ही कढी बनते, एकदा नक्की ट्राय करा आणि झटपट बनते. टेस्टला तर अप्रतिम लागते. तुम्ही मसाल्या भातासोबत नक्की ट्राय करा, अतिशय टेस्टी लागते. नुसती पिली तरी आवडेल तुम्हाला. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर छानपैकी शिजवून घेऊया. उकळी काढायची. तर तुम्ही बघू शकता आपली कढी किती छान दिसते. जेवढी दिसायला छान तेवढीच टेस्टला अप्रतिम. या गुजराती कढीमध्ये हळद टाकली जात नाही, जशी महाराष्ट्रीयन कढीमध्ये टाकली जाते. तर एकदा नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका स्पेशल आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.